नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, लसूण, काकडी, हिरवी मिरची आणि उडीद बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे. मालातील ओलावा देखील कमी होताना दिसतोय. पुढे लसणाला मागणीही वाढलेली आहे. लग्न आणि समारंभामुळे लसणाचा उठाव कायम राहण्याचा अंदाज आहे. मात्र पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील लसणाची आवक कमी होत जाईल असं व्यापारी सांगतात. सध्या लसणाला प्रति क्विंटल 6,000 ते 7,000 रुपये भाव मिळतोय. लसूण बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. तसेच बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात काही दिवस सुधारणा दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी आहे, त्यामुळे दरही स्थिर दिसत आहेत. सध्या लग्न सराई आणि समारंभामुळे हिरव्या मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे हिरवी मिरची 3,000 ते 3,500 रुपयाने विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे वाढण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे बाजारातील आवकही सरासरी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे दरही पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1,100 ते 1,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. बाजारातील कांद्याची आवक चांगली सुरू आहे. काही बाजारांमध्ये अवकाळी पावसामुळे आवकेवर परिणाम दिसतोय, मात्र पुढे कांद्याला उठाव सरासरीच आहे, याचा परिणाम दरावर दिसून येतोय. त्यामुळे कांद्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसत आहेत. कांद्याला बाजारात सरासरी 900 ते 1100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक मे महिन्यात काहीशी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरालाही आधार मिळू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात उडदाचे भाव दबावातच आहेत. चालू हंगामात उडदाला हमीभाव मिळालाच नाहीये. सरकारने यंदा उडदाला 7,400 रुपये हमीभाव जाहीर केलाय. मात्र बाजारात सध्या सरासरी 6,500 ते 6,800 रुपयांचा भाव मिळतोय. यंदा देशातील उत्पादन चांगलं राहील. महत्त्वाचं म्हणजे आयात वाढली आहे, त्यामुळे देशात उडदाचा पुरवठा चांगला आहे. परिणामी उडदाच्या भावावर दबाव आलाय. उडीद बाजारातील ही परिस्थिती आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे असं उडीद बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.